नमस्कार शेतकरी मित्रांनो मी हनुमंत मा पोखरी मुक्काम मायवाडी जांभूळ तालुका मायशिर जिल्हा सोलापूर मी माझ्या शेतात चार एकर डाहिम लावलं होतं त्यात आंतरपीक काय काय निवडायचं म्हणून आरडोल कंपनीचं विराट या जातीचे कलिंगड्याचा जा, कलिंगाचा निवडून त्याची लागवड आम्ही केली विराटबद्दल बोलायचं तर आमचं व्यापारी वर्गातलं मित्र अतुल काय यांनी सांगितलं विराट कंपनी चांगली आहे चांगली आहे पुन्हा इतर घराटीपेक्षा सालीला जाड आहे असं त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही आमच्या शेतात विराट कंपनीच्या वानाची लागवड केली वीस हजारांच्या हो चार एकरात वीस हजार रुपये लागवड केली लागवड केली असता मला सुद्धा विराटचा रिझल्ट जाणवू लागला वेल शेवटच्या तोड्यापर्यंत तोडायचं राहिले तर वेलाची काही ग्लेझिंग वगैरे फार छान होतं त्यानंतर मालाची साईज जर म्हणलं तर साधारण चार किलो पाच किलो दोन किलोपासून पुढं सहा सात -सा आठ किलोपर्यंत गेलेली आहे आणि माल आतून हा असा मस्तमध्ये भरतोय सालीला जाड आहे वरून गाडीत नाही आम्ही मागा बघितलं एक दहा पोटावर वरणं खाली फेकलं पण असं खर्चच सुद्धा नाही त्याला दुसरी गोष्ट दोन माणसं सत्तरऐंशी किलो त्याच्यावर उभा राहिली तरी पण त्याला काय झालं नाही किंवा फुटला नाही आणि दुसऱ्या वाहनाबद्दल बोलायचं झालं तर मालाला पावडर भरपूर आहे आणि वाहतुकीच्या दृष्टीने दिल्ली क इकडं कलकत्ता बेंगलोर ह्या <laughs> साईडला गाड्या एक दोन गेलेत व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे तिकडं वाहतुकीला थोडं खालच्याकडे सुद्धा माल जपत नाही आणि मला माझ्या शेतातून साधारण एक एकडे वीस टन उत्पादन अपेक्षित आहे साधारण चार एकर ऐंशी टन निघल असा व्यापारी लोकांचा अंदाज आहे मी माझा माल अकरा रुपये किलो या दराप्रमाणे दिला आहे साधारण मला दोन लाख रुपये खर्च झाला आहे खर्च जर वजा केला तर एक मला आठ नऊ लाख रुपये उत्पादन अपेक्षित आहे दोन महिन्यात सहा सात लाख रुपये नफा मिळेल असा अंदाज आहे त्यामुळं मला भविष्यात जरी आणखीन कधी कलिंग लागवड करायची इच्छा झाली तर मी विराट हाच मा वाण निवडेन कारण तो अतिशय उत्तम आहे आणि चांगल्या क्वालिटीचा माल निघतोय एक्सपोर्ट क्वालिटीचा माल निघतो आहे ते आमचे मित्र महेश जगदा आहे म्हणजे विराट कंपनीचे प्रतिनिधी ते अजूनमधून आमच्या प्लॉटला व्हिजिट देत असतात त्यांच्याबी सांगण्यावर आम्ही बरंचसं काही केलेलं आहे ते सध्या उपस्थित आहेत त्यांच्या मार्गदानादर्शनाखाली सुद्धा आम्ही याचा पुरेपूर फायदा घेऊन माल चांगला आणण्याचा प्रयत्न केला आहे तसंच त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या कंपनीची विजय ही व्हरायटी आहे ती व्हरायटी पावसाळ्यात अतिशय उत्तम आहे किती जरी पाऊस पडला तरी ती एक नंबर येते पण सांगा मला असं वाटतं आता विराट जस झाली की विजय ही व्हरायटीला पावसात एक नंबर येणारी व्हरायटी आहे तरी मी शेतकरी मित्रांना किंवा शेतकरी वर्गातील सर्व तरुण मित्रवर्ग यांना सांगेन की मी विराट विजय ह्या कलिंगड सीडची लागवड करा आणि भरघोस उत्पादन घ्या नमस्कार